तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मला एका सबस्क्रायबर मित्रांनी कमेंट केली होती, भाऊ गणपतीच्या पावती बुकवरती एक व्हिडिओ आण. तर मित्रांनो, मला त्या सबस्क्रायबरने सांगितल्याप्रमाणे मी एकदम कडक डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल. आणि मित्रांनो, बाकीचे जे व्हिडिओ क्रिएटर आहे ते सगळे PC मध्ये डिझाईन करतात आणि PSD फाईलवर व्हिडिओ अपलोड करतात. तर मित्रांनो, मी तसं काही केलेलं नाही, कारण माझ्याकडे कम्प्युटर PC काहीच नाही, फक्त एक साधा अँड्रॉइड मोबाईल आहे आणि मी त्यातच डिझाईन करतो आणि तुमच्यासाठी रोज नवनवीन बॅनरवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा.
मित्रांनो, तुम्हाला जर असं गणपतीचं पावती बुक बनवायचं असेल आणि या बुकची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो, मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
3 स्टेपमध्ये,
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, डिझाईन बनवायच्या आधी तुम्हाला तुमचा मोबाईल रोटेट करून घ्यायचा आहे. रोटेट म्हणजे मित्रांनो, तुमचा मोबाईल तुम्हाला आडवा धरायचा आहे, म्हणजे आडवा करायचा आहे. तुम्हाला तिथं वरती ऑप्शन दिसत असेल, मी मागं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा मोबाईल आडवा म्हणजे आडवा करायचा आहे साईज त्याची, आणि मग तुम्हाला बॅनर बनवायचा आहे. म्हणजे तुम्हाला एकदम फुल साईजमध्ये तुम्हाला तुमचा बॅनर दिसून येईल. हे बघू शकता तुम्ही, आडवा मोबाईल धरायचा आहे तुमचा. आणि इथं जी काय आपली PLP मी तुम्हाला दिलेली ती इथं तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपरमध्ये एकदम HD क्वालिटीची आपली PLP इथं आलेली आहे, ओपन झालेली आहे. तर तुम्हाला हे स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस सांगतो मित्रांनो. मी PNG material hide करतो तोपर्यंत मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत रोज येत राहील. आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि एक कमेंट करून टाका. आणि जर तुमचा दुसरा कोणाचा मित्राचा मंडळ असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता, जेणेकरून तो पण असा पावती बुकची डिझाईन बनवू शकतो आणि वर्गणी मागू शकतो. मित्रांनो, आता तुम्हाला तर माहिती आहे, आता एक महिनाच बाकी आहे गणपतीला आणि आता सध्या वर्गणी चालू झाली आणि तुम्ही ही PLP use करून तुम्ही प्रिंट मारू शकता. मित्रांनो, एखादी प्रिंटरची दुकान असेल त्या दुकानामध्ये जाऊन तुम्ही याची प्रिंट मारू शकता आणि भरपूर सारे पैसे कमवू शकता. तुम्हाला जर एखादी बुकची ऑर्डर आली असेल, पहिला पासवर्ड 23, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 23, तो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक व्हाईट बॉक्स ॲड करून घ्यायचा आहे. व्हाईट बॉक्स हा तुम्हाला दिसत असेल, हा बॉक्स तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे. आणि एक साईडला डार्क आणि एक साईडला फ्लॅश असा बॅकग्राऊंड आपलं दिसला पाहिजे मित्रांनो. आपलं बॅकग्राऊंड सेट झाल्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या गणेश मंडळाचं नाव इथं ॲड करायचं आहे. आता इथं तुमचं जे गणेश मंडळाचं जे नाव आहे, इथं तुम्हाला जर याच्या जागी तुमच्या गणेश मंडळाचं नाव टाकायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, बॅक यायचं आहे मित्रांनो तुम्हाला आणि बॅक आल्यानंतर इथं इंडियन फोन कन्व्हर्टर हे जो तुम्हाला ॲप दिसत असेल तो तुम्हाला प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. तो डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्यात ओपन करून घ्यायचं आहे आणि इथं तो 3 नंबरचा AMS जो पॅड दिसतोय का त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं जो तुमचं गणेश मंडळाचं जे नाव आहे तुमच्या, तर तुम्हाला तो इथं नाव टाईप करून घ्यायचं आहे आणि नाव टाईप केल्यानंतर खाली इथं तुम्हाला कॉपी पेस्टचं ते ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावरून कॉपी करून घ्यायचं आहे. तर मी आता इथं एक्झाम्पल म्हणून इथं काहीतरी नाव टाकतोय गणेश मंडळाचं. आता मी एक्झाम्पल म्हणून एक गणेश मंडळाचं नाव टाकून घेतो. तर ते टाकल्यानंतर इथं खाली एक पट्टी दिसेल, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ॲड येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचं आहे मित्रांनो. खाली नाव दिसत असेल, कॉपी केल्यानंतर तुम्हाला आपल्या पिक्सल ॲपमध्ये यायचं आहे, जे आपण डिझाईन बनवत आहे का तिथं यायचं आहे. आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली इथं जे नाव होतं का त्या गणेश मंडळाच्या जागी तुम्ही जे नाव कॉपी केलं होतं ते नाव तुम्हाला इथं पेस्ट करायचं आहे, जेणेकरून तुमचं डायरेक्ट एकदम प्रॉपरमध्ये नाव सेट होऊन जातं आहे. हे बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोर दिसत आहे. जे आपण नाव कॉपी केलं आणि इथं पेस्ट केलं आहे तर आपलं इथं नाव एकदम ओकेमध्ये सेट झालेलं आहे. तर याला आपण लॉक करून घेऊ मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला तुमचा पत्ता इथं ॲड करायचा आहे, म्हणजे ते जे तुमचं गाव आहे, जे गावात तुम्ही गणेश मंडळ बसवणार आहात त्या गावाचं, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं इथं नाव तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथं एकदम सार्वजनिक गणेशोत्सव हे नाव इथं टाईप केलेलं आहे. आणि त्यानंतर इथं तुम्हाला ज्या लाईन दिलेल्या आहेत बघा, मी एकदम प्रॉपरमध्ये लाईन दिलेली आहे, एकदम HD क्वालिटीचे आहे. ह्या लाईन तुम्हाला असं ठेवायचं आहे जेणेकरून तुमची डिझाईन एकदम क्वालिटी दिसेल. आणि फक्त तुम्हाला इथं तुमच्या गणेश मंडळाचं नाव आणि तुमचा पत्ता इथं चेंज करायचा आहे, बाकी काही चेंज करायची गरज नाही तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही, हे आहे तसंच ठेवायचं आहे तुम्हाला. हे जे मी पावती नंबर आणि दिनांक आणि डेट जे मी ठेवलेले ते आहे तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फक्त इथं तुमचा स्त्री सौ म्हणजे वर्गणी देणारा जो व्यक्ती आहे, म्हणजे तो स्त्री असन नाही तर पुरुष असन, त्यांचं इथं तुम्हाला फुल नाव टाकायचं आहे आणि तिथं तुम्हाला त्यांची देणगी टाकायची आहे मित्रांनो. आणि बाकी जी मी जसे PNG इथं PNG material वगैरे जेवढं मी इथं ॲड केलेलं आहे तुम्हाला त्याचप्रमाणे इथं सगळं काही ॲड करून घ्यायचं आहे. आणि नावानुसार डिझाईननुसार तुम्हाला इथं सगळे ते नाव आणि ते सगळे ॲडजस्ट करून घ्यायचे आहे मित्रांनो. त्यानंतर मी तुम्हाला एक आडवी लाईन दिलेली, ती आडवी लाईन तुम्हाला एक तिथं ॲड करून घ्यायची. ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला अजून एक लाईन दिलेली, ती एक तुम्हाला तिथं ॲड करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला काही ॲड करायची गरज नाही, तिथं मी दिलेली आहे. फक्त तुम्हाला जी नाव आहे ते तुम्हाला नाव चेंज करायचे आहे, बाकी काही चेंजेस करायची गरज नाही मित्रांनो. तुम्हाला इथं रोख मिळेल हे एक नाव तुम्हाला इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं जी आपली रक्कम आहे, म्हणजे जिथं आपण रक्कम टाकणार आहे त्या रक्कमचं एक मी PNG इथं ॲड केलेलं आहे मित्रांनो. एकदम प्रॉपर एकदम HD क्वालिटीचं आहे. तुम्हाला डिझाईनमध्ये त्याची क्वालिटी लो दिसत असेल, पण जेव्हा तुम्ही डिझाईन डाउनलोड करता, जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होईल त्यावेळी तुमची डिझाईन एकदम कडक एकदम HDमध्ये दिसून येईल मित्रांनो. हे तर तुम्हाला काही PNG HDमध्ये नाही दिसणार, पण जेव्हा तुम्ही डिझाईन सेव्ह करताल त्यावेळी तुमची डिझाईन तिथं HDमध्ये सेव्ह होऊन येईल. तर मित्रांनो आपला पहिला पार्ट कंप्लीट झालेला आहे. आता जो दुसरा पार्ट आहे ज्याचं बॅकग्राऊंड डार्क आहे मित्रांनो, तर आपण आता याला सुरुवात करू. तर मित्रांनो सगळ्यात पहिलं तुम्हाला तुमचा जो गणपती बाप्पाचा फोटो आहे तुम्हाला इथं तो ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे इथं मी माझ्या पसंतीचा गणपती बाप्पा ॲड केलेला आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जो गणपतीचा फोटो आवडतो तो गणपतीचा फोटो तुम्ही इथं ॲड करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जे मी व्हाईट पेजमध्ये जे डाव्या साईडला जे नाव दिलेले आहेत का तेच नाव तुम्हाला इथं कॉपी करून इथं पेस्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. फक्त त्याचा कलर तुम्हाला चेंज करायचा आहे. तुम्हाला या डिझाईनमध्ये कोणतेच नाव कॉपी करून पेस्ट करायची गरज नाही, फक्त याची मला गरज पडली होती, तुम्हाला गरज पडणार नाही, कारण मी ऑलरेडी सगळे नाव इथं सेट केलेले आहे. फक्त तुम्हाला नावाच्या जागी नाव चेंज करायचं आहे, बाकी काही चेंज करायचं नाही. तर आता तुम्हाला गणेश मंडळाचं नाव चेंज केल्यानंतर इथं तुम्हाला खाली तुमचा ॲड्रेस चेंज करायचा आहे. इथं जो तुमचा ॲड्रेस आहे तो इथं तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे. एकदम सिम्पल फॉन्टमध्ये, मराठी फॉन्टमध्ये आपण तिथं ॲड केलेले नाव मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला खाली इथं सार्वजनिक गणेशोत्सव हे नाव तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. त्याला मी एक टेक्स्चर दिलेला आहे मित्रांनो येलो कलरचा, yellow plus yellow mix white. तर त्यानंतर आपल्याला खाली इथं व्हाईट बॉक्स ॲड करून घ्यायचा आहे, एकदम प्रॉपर लेवलचा व्हाईट बॉक्स ॲड केल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला जे नाव आहे ते नाव तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचे. बघू शकता इथं आपण डाव्या साईडला जे नाव घेतले होते तेच नाव तुम्हाला सेम टू सेम इथं कॉपी करून पेस्ट करायचे. मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो. दुसरा पासवर्ड 32, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 32.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल.
तर मित्रांनो आपण किती प्रोफेशनल टाईप फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली आहे ती पण आपल्या मोबाईलमध्ये. आणि तुम्हाला पण असे दररोजच सिनेमॅटिक टाईप बॅनर जर बनवायला शिकायचे असेल तर आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहत जा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि मित्रांनो एक कमेंट करा आणि एक लाईक करा मित्रांनो, बाकी काहीच नाही. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन भेटतं मित्रांनो. सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे मित्रांनो मी तुमच्यासाठी एवढे क्रिएटिव्ह डिझाईन घेऊन येत असतो, ते पण मोबाईलमध्ये बरं का मित्रांनो. मी PCमध्ये डिझाईन करत नाही, आधी तुम्हाला सांगतो, मी फक्त मोबाईलमध्ये डिझाईन करतो आणि तुमच्यासाठी ते PLP घेऊन येत असतो मित्रांनो. मी एवढी मेहनत घेतो, व्हिडिओ बनवतो, बॅनर बनवतो, अपलोड करतो मित्रांनो. मला एवढा टाईम लागतो व्हिडिओ बनायला, अपलोड करायला. पण मित्रांनो तुम्हाला सबस्क्राईब करायला फक्त एकच सेकंद लागतो आणि सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांनो बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं तुमच्यापर्यंत येत राहील. आणि मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि जर मित्रांनो तुमचा एखादा मित्र असेल, त्यांचा पण एखादा गणेश मंडळ असेल तर तुम्ही त्याला पण हा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून तो पण अशी पावती बुकची डिझाईन बनवू शकतो मित्रांनो. आणि मित्रांनो मी आधी गणेश मंडळ जो असतो आपला, गणेश मंडळाच्या लोगोवरती पण डिझाईन बनवलेले आहे. तुम्ही जर अजून ते व्हिडिओ बघितले नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर दोन व्हिडिओची, तिथून जाऊन तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो अजून कोणता पासवर्ड राहिला असेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठे पण दिलेला असतो आणि तुम्ही मला कमेंट करता पासवर्ड भेटला नाही. तुम्ही व्हिडिओ स्किप केल्यावर तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो, पासवर्ड तुम्हाला मिस होऊन जातो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो.
आणि पासवर्ड सापडला नाही म्हणून कमेंट करू जाऊ नका, कारण मी सगळे व्हिडिओ चेक करून टाकत असतो मित्रांनो.
पूर्ण डिझाईन आता आपली मित्रांनो कंप्लीट झाली आणि आपली डिझाईन कशी झाली ते मला कमेंट करून सांगा मित्रांनो. जाता जाता एक व्हिडिओ लाईक करून टाका आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे. आपला तिसरा पासवर्ड 01 PLP.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.